नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. शेळ्यांना पावसाळ्यात काय काय खायला द्यावे जेणेकरून त्यांची तब्येत ही चांगली राहील, त्या तंदुरुस्त राहतील, त्यांना जुलाब वगैरे लागणार नाही, त्यांच्या शरीरात एनर्जी बनून राहील आणि खास करून त्या निरोगी राहतील. यामुळे शेळ्यांना पावसाळ्यात काय काय खायला द्यावे याच्यावरती आपण अवघ्या दोन चार मिनिटांमध्ये व्हिडिओ पूर्ण करणार आहोत आणि खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला यातून मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपण पाहतो शेळ्या सहजासहजी चांगल्या प्रकारे खात नाही, चारा चांगल्या प्रकारे खात नाही, वातावरण दमट असतं, उबट असतं, चिडचिडीचं असतं, त्यामुळे त्यांची भूक देखील मंदावते आणि त्यांची पचनक्रिया जी आहे ती देखील मंदावलेली असते. मग अशामध्ये जर त्यांना व्यवस्थित खाल्लं नाही तर दुभत्या शेळ्यांना दूध येणार नाही, गाभण शेळ्यांच्या पिल्लाची पोटात जी काय आहे वाढ ती चांगल्या प्रकारे होणार नाही, कारण त्या व्यवस्थित खात नाही आहे. त्यासोबतच शेळ्यांची तब्येत जी आहे ती खालवणार आहे, करडांची तब्येत खालवणार आहे, त्यासोबतच बोकडांची तब्येत देखील घसरणार आहे. मग याचा फटका आपल्याला डायरेक्ट बसणार आहे. म्हणून शेळ्यांनी योग्य पद्धतीने खावं यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या आवडीचा चारा त्यांना खायला द्यायचा आहे. आवडीचा चारा जर बघितला तर शेळ्यांना भूस, शेवऱ्याचा पाला, सुबाबळीचा पाला, त्यासोबत तुती, त्यानंतर मक्याचा चारा, अशा प्रकारे चारे खूप आवडतात. मग त्यांना खास करून हे चारे खायला द्यायचे आहे. त्यांना उदाहरणार्थ त्यांना नेपियर, गिन्नी गवत, त्यानंतर शेतातील गवत जे असते ते ओलं झालेलं असतं पावसामुळे, ते त्यांना खायला आवडत नाही. मग अशा दिवसामध्ये आपण त्यांना जर ते दिलं तर ते खाणार नाही. मग त्याच्याऐवजी आपण हे जे आहेत चारे मी तुम्हाला सांगितले पहिले, ते खायला द्यायचे आहे. आता त्यांच्या आहारामध्ये आपल्याला भुसा ॲड करायचा आहे पावसाळ्यामध्ये खास करून, कारण ह्या खराब वातावरणामुळे त्यांना जर भुसा खाल्ला तर त्यांची पचनक्रिया जी आहे ती बनून राहील, टिकून राहील आणि त्यासोबतच त्या पाणीसुद्धा पितील आणि पाणी पिल्याने शेळ्यांच्या अंगावरती चकाकी येते. मग चकाकी जर शेळ्यांच्या अंगावरती येत नसेल तर तो दुष्परिणाम असतो पाणी न पिल्याचा. त्यानंतर आपण पाहतो की रोगजंतूचा जास्त प्रमाणावरती अटॅक जो आहे या दिवसामध्ये होत असतो. खूप सारे रोगजंतू या वातावरणामध्ये असतात, म्हणून अँटीबायोटिक म्हणून त्यांना लिंबाचा पाला हप्त्यातून कमीत कमी एकदा त्यांना दिला गेला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे तुम्ही चार दिवसातून एकदा तरी किमान त्यांना लिंबाचा पाला दिला गेला पाहिजे. सकाळ सकाळी ही वैरण त्यांना टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या चाऱ्याची वैरण टाकू शकता. हे लिंबाच्या पाल्याने त्यांच्या पोटातील विकार दूर होतात, काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यास ते दूर होतं आणि शेळ्या ह्या स्वस्थ राहतात. त्यानंतर पोटातील जंताची वाढ जी आहे ती सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणावरती होत नाही. आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेळ्या पावसाळ्यात पाणी पित नाही, मग पाणी पिण्यासाठी आपण त्याला भुसा द्यावा असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं पीठ आणि त्यासोबत मीठ कालून आपलं ठेवायचं आहे, जेणेकरून चवीच्या आशेने शेळ्या ह्या जास्त पाणी पितील. पाणी पिल्याने तुम्हाला सांगितलं पहिलेच की त्यांच्या अंगावरती चकाकी बनून राहते आणि त्या स्वस्थ राहतात. अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा, तुमचं शेळीपालन पावसाळ्यात देखील टिकून राहील आणि चांगल्या प्रकारे ते बनून राहील. त्यासोबतच तुम्हाला शेळीपालनामध्ये जास्त अडचणी येणार नाही. मान्य आहे की इतर ऋतूपेक्षा पावसाळ्यामध्ये शेळीपालन करताना थोड्या जास्त अडचणी येतात, परंतु थोडंफार जर आपण नियोजनाकडे लक्ष दिलं तर जास्त काही अडचणी आपल्याला येणार नाही आणि आपलं शेळीपालन हे जे आहे ते योग्य पद्धतीने चालत राहील. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.